नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 9650, जास्तीत जास्त दर 9650 आणि सर्वसाधारण दर 9650 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 9340, जास्तीत जास्त दर 10095 आणि सर्वसाधारण दर 9770 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9050, जास्तीत जास्त दर 9050 आणि सर्वसाधारण दर 9050 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 667 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 10600 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4805, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 8650 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 28 मार्च 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. कारंजा बाजार समिती आवक 900 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 667 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 650 क्विंटल, मोर्शी बाजार समिती आवक 250 क्विंटल आणि काटोल बाजार समिती आवक 221 क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला एकूण आवक होती 10,095 क्विंटल आणि आज दिनांक 28 मार्च 2024ला एकूण आवक आहे 3480 क्विंटल, म्हणजे इथे 6615 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,030 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 28 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8100 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 1930 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.